इंद्रायणीचं पसायदान, तेरा फेब्रुवारी, कोकिळेची कविता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. कोकिळ, खूप बोर होतंय रे, जरा छानपैकी एखादं गाणं म्हण ना, कोकिळा म्हणाली. पण कोकिळनं तिच्याकडे लक्षच दिलं नाही. तो त्याच्या वाचनात मग्न होता. काय वाचतोस रे? तिनं विचारलं. विज्ञान, त्यानं सांगितलं. विज्ञान? ते रे कशासाठी? काय अडलंय तुझं विज्ञाना वाचून? तुला शास्त्रज्ञ बिस्त्रज्ञ तर व्हायचं नाही ना? गाणं सोडून कशाला प्रयोगाच्या मागं लागतो उगाच? त्याचं काय आहे कोकिळे, विज्ञान वाचल्यानं बरंच कळतं स्वतःबद्दल. तू गात नाहीस तर मीच गातो ही माझी पक्की खात्री झाली ते विज्ञानामुळंच. इतके दिवस मी त्या कवींना गायकांना ओरडू ओरडू सांगत होतो, माझी बायको गात नाही, मीच गातोय. पण माझं कुणी ऐकायला तयार नव्हतं. सगळे तुलाच तुझा कंठ मागत होते. तरी ह्या कोकिळेनं आपला कंठ दिला नाही कुणालाच, नाहीतर मोठी धमालच उडाली असती. पण आता विज्ञानामुळं सगळ्यांना कळायला लागलं की मीच गातोय म्हणून. तरीही कुणीही मला म्हणत नाही, कोकिळ प्लीज तुझा कंठ दे. कशाला मागेल तुला कुणी कंठ? ज्याच्याकडं दातृत्व असतं त्यालाच दान मागितलं जातं. ते जाऊ दे रे कोकिळ, पण लोक अज्ञानामुळं समजायचे मीच गाते, मला बघण्यासाठी धडपडायचे, सगळी आमराई पालथी घालायचे. त्यात किती आनंद होता, तो आनंदच गेला. कोकिळे, अगं आपल्या आनंदासाठी का लोकांना असं अज्ञानात राहू द्यायचं? त्यासाठी का नसलेलं गाणं आपल्या गळ्यात भरायचं? जे गाणं तुझ्या गळ्यात नव्हतं ते गेल्याबद्दल कशाला दुःख बाळगतेस? तू अशी निराश होऊ नकोस. गाणं गळ्यात नसलं तरी ते आपल्या मनात असतं, ते शब्दात उतरवता येतं. तू छानपैकी कविता लिही, त्या कवितेत तुझ्या कंठातलं अव्यक्त गाणं असेल. पण कोकिळ, मी कधी कविता लिहिली नाही. कविता कशी लिहायची ते मला माहीत नाही. तो माझा प्रांत नाही. कोकिळे, तुला हा निराशेचा सूर सापडला ना, तोच पकडून ठेव घट्ट आणि उत्स्फूर्तपणे मांड शब्दांमध्ये. मग लिहिलेलं पुन्हा वाच, वाटल्यास त्याची पुन्हा मांडणी कर. स्वतःतलं सर्वस्व ओत त्यात. झाली कविता. असाच तुला कधी आनंदाचा सूर गवसेल, कधी दुःखाचा, कधी आशेचा. हे सगळं प्रत्येकजण भोगत असतोच. आणि कोकिळेनं कविता लिहिली. कोकिळनं ती आधाशासारखी वाचली आणि म्हणाला, छान कविता लिहिलीस, अगदी सरोजनी नायडूंच्या कवितेसारखी. कोण ह्या सरोजनी नायडू? कोकिळेनं विचारलं. थोर कवयित्री. त्यांना भारताची कोकिळा म्हटलं जायचं. त्यांच्या कवितेत गाणं आहे आणि त्यांच्या गाण्यात संगीत आहे. त्यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशीचा. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात त्या सहभागी झाल्या होत्या. महात्माजींच्या अनुयायी. श्रमप्रतिष्ठा, स्त्री स्वातंत्र्य, राष्ट्रवाद, हिंदू मुस्लिम ऐक्य, स्त्री पुरुष समानता या मूल्यांसाठी अविश्रांत कार्यरत राहिल्या. त्या उत्तर प्रदेशच्या पहिल्या राज्यपालसुद्धा होत्या.
या सगळ्या गोष्टींना न्याय देऊन त्यांनी त्यांच्या कवितेतल्या गाण्याला आणि गाण्यातल्या संगीताला न्याय दिला. कोकीळ सांगू लागला, कोकिळा मन लावून ऐकू लागली.